उरण विधानसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात काहीही कामं झालेली नाहीत. त्यामुळे विकासाची वाट पाहणाऱ्या उरणच्या जनतेचा भ्रमनिरास झालाय. त्यामुळे उरण तालुक्याचा हा मागे पडलेला विकासाचा अनुशेष भरून काढण्याचा मानस आहे. त्याचबरोबर तरुणांना इथेच सन्मानजनक रोजगार मिळवून देण्याचा Pritam Mhatre यांचा मानस आहे. त्यासाठी आपण येत्या 20 तारखेला प्रीतम दादांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश साळुंखे यांनी दादरपाडा येथे भव्य रॅलीला मार्गदर्शन करताना केले आहे. उरण विधानसभा मतदारसंघाचे शेकापचे उमेदवार Pritam Mhatre यांनी उरण तालुक्यातील गावाचा दौरा करून तेथील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यावेळी वेशवी दादरपाडा येथे कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शनपर बोलत होते. यावेळी उरण तालुक्यातील शेकापचे प्रमुख नेते महादेव बंडा, फुंडेगावचे सरपंच बिल्ला शेठ, युवा नेते रमाकांत म्हात्रे, मयूर भोईर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात साळुंखे पुढे म्हणालेत की आपले आणि प्रीतम यांच्या मामाचे गाव आहे, त्यामुळे आम्ही आपल्याला मताची विनंती नाही तर हक्काने सांगायला आलो आहोत. तुम्ही आमचे स्वागत एवढे उत्स्फूर्त केले आहे की तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाही, परंतु आपल्याला हा विजय एवढा मोठा करायचा आहे की येथील आगरी कोळी आदिवासी बांधवांचा अपमान करणाऱ्यांना कायमची आठवण राहिली पाहिजे.